नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की माहीत आहे आपल्याला की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. पुढील दोन दिवस अजूनही राहणार आहे. तर आपण पाहत आहोत स्क्रीनवरती, तर महाराष्ट्रातील जर आपण नीट पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळीचा आज फटका बसणार आहे. आज दुपारून हा नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीमध्ये पाऊस पडू शकतो. सोबतच मनमाडच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नाशिकसोबतच वरती असलेल्या लागून धुळे जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे. जर आपण नीट पाहायला गेलो तर नंदुरबारला अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभर जोरदार असा पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नंदुरबारमध्ये आज जोरदार असा पाऊस दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पाऊस आज दिसत आहे. आज दुपारून हा पाऊस पडेल, एक दोनच्या सुमारास हा पाऊस पडेल. बीड जिल्ह्यात जर आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागामध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका दिसत आहे. लातूरमधील औसा, निलंगा या भागामध्ये अवकाळीचा फटका दिसत आहे. सोबतच आपण पाहत असाल तर धाराशिवमधील तुळजापूरमध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे. जर आपण सोबतच पाहायला गेलो तर अहमदनगर तालुक्यातील जामखेडमध्ये कर्जतच्या काही भागात आपल्याला पाऊस दिसत आहे. जामखेडमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबत जर आपण पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबत आपण जर नीट पाहत असाल तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर चाकण, कामशेत, मंचर, जुन्नर, इंदापूर, सासवड, जेजुरी, दौंड या भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. जुन्नरमध्ये आज जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर आपण नीट पाहत असाल तर आपल्याला दिसेल स्क्रीनवरती, तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागाला अवकाळीचा फटका बसत आहे. इंदापूर तालुक्याला सुद्धा जोरदार पाऊस बस फटका बसताना दिसत आहे. जर आपण नीट पाहायला गेलो तर सोबतच आपल्याला स्क्रीनवरती दिसेल की पंढरपूरच्या काही भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका दिसत आहे. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो त्यातील सातारा जिल्हा सोबतच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. सोबत आपण जर पाहायला गेलो तर कोकण किनारपट्टीमध्ये रत्नागिरीला आपल्याला दिसत आहे की जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर रत्नागिरी, सातारा, पुणे, लातूर, अहमदनगर, नाशिक सोबतच नांदेड, नंदुरबार या भागामध्ये जोरदार अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.